आपण ह्या सरकीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर ही जी व्हरायटी आहे तर महीको कंपनीची जंगी व्हरायटी आहे. तर ह्या व्हरायटीचं कॅरेक्टर असं आहे की ही जी बोंड बोंड साईज आहे तर ती मोठी साईज आहे, बोंड साईज हे पहा. आणि ह्याच्यावर जे पानावर जे असतं तर लव जास्त असतं, त्याच्यामुळे याच्यावर जास्त किडीचा प्रादुर्भाव किंवा अटॅक दिसून येत नाही. आणि ह्याला माल बघा, ह्या जंगी व्हरायटीला किती माल लागलेला आहे. एक दोन तीन चार असे चार चार बोंड ह्या एका एका फांदीला लागलेत. एक दोन तीन चार पाच, पाती धरून पाच चार पाच चार बोट बोंड आहेत ह्याला. हे पहा, एक दोन तीन चार. आणि ह्याला फुटवा बघा, फुटवा पण चांगला आहे ह्याला. फांद्या एक दोन तीन चार पाच सहा, सहा फांद्या खालूनच फुटलेल्या आहेत ह्याला. आणि जास्त हाईट पण नाही ह्याची, छातीला झाड लागतंय. तर ह्याला भरपूर बोंड येतं. ह्याला जवळपास पाते आणि बोंडे मिळून जवळपास चाळीस ते पन्नास ह्याला शेवटपर्यंत लागल या झाडाला. हे दुसरं झाड आहे, ह्याला पण बघा भरपूर माल लागलेला आहे. हे बघा, हे भरपूर बोंडे पाती लागलेली आहेत. एक दोन तीन चार. हे पहा, हे थोडं लांबून घ्या. हे पहा, भरपूर याला बोंडे लागलेली आहेत. हे बघा हे. आणि सध्या याच्यावर थोडा थ्रिप्स, तुडतुडा आणि पांढऱ्या माशीचा थोडा अटॅक दिसून येत आहे. तर ह्याला फवारणी आपण घेऊ शकतो. फिप्रोनिल आणि तपूस पावडर याची फवारणी घेतली तर चांगल्या प्रकारे कव्हरिंग आपल्याला यात किडीची भेटू शकते. चांगला माल आहे. हे बघा, हे दुसरं झाड, आणखी तिसरं झाड. हे पहा याला माल, दोडीची साईज बघा. हे पहा, भरपूर माल आहे ह्याला कापसाला. मैकोचं जंगी व्हरायटी, गाजलेली व्हरायटी. हे पहा, हे बोंड पहा याची किती बोंड लागलेली त्याला, भरपूर अशी बोंड लागलेली. चांगले झाड आहेत. हे पण इथं झाड पहा, ह्याला पण भरपूर माल लागलेला आहे. पानामुळं काही माल दिसत नाही खालचा. हे पहा माल याला खाली भरपूर माल लागलेला आहे.
हं, ओके.
हे एक फांदी निघलेली याची, ह्याला भरपूर असे पाती लागलेली, पंचवीस तीस पाती असतील ह्याला एका फांदीला.
एका फांदीला.
हे पहा, हे इकडं बघा, हे सर हे दाखवा बघा, हे किती बोंड लागले त्याला.
हम्म.
हे चार चार तीन तीन दोन पाच पाच काही काही ठिकाणी असे लागलेले.
एका एका फांदीला चार चार पाच पाच
हे पहा झाडाला
दोड्या निब्बर झाल्या दादा चांगल्या.
आता ह्याला पूर्ण माल आठ ते दहा दिवसात पूर्ण शेंड्यापर्यंत याला माल लागेल.
माल लागलेला आहे पूर्ण. हो हो.
दहा दिवसात, दहा ते पंधरा दिवसात. चल.